झपाटलेली माणसे या सदरामध्ये आज एक अशा व्यक्तीची ओळख मी तुम्हाला करून देणार आहे. त्याचीही मनोवृत्ती त्या सिंधी माणसासारखीच आहे. थोडक्यात, पैसा प्रसिद्धी मिळवून झालं, आता भूक भागली आणि वयाची 65 आली. त्यामुळं तसं पाहिलं तर आता पैसा कमवणं किंवा फार मोठी कुठे काही प्रसिद्धी मिळावी, खूप मोठं लोकांनी मला नाव घ्यावं, विचारावं, माझ्या विद्वत्तेचा गवगवा करावा अशी कोणतीही भूक राहिलेली नाही. त्यामुळं जे काही ज्ञान प्राप्त केलं आहे आयुष्यात, त्या ज्ञानाचा समाजाला कसा उपयोग होईल याचा मी विचार केला आणि मग प्रकर्षाने एक गोष्ट आठवली. आता ही व्यक्ती आडनाव शर्मा, डिग्री केमिकल इंजिनियर, आणि जे शिकला त्याच शिक्षणाचा उपयोग व्हावा असा जॉब पण मिळालेला, म्हणजेच आनंदी आनंद. कारण काय, आपण जे शिकलो त्या पद्धतीचा जॉब मिळाला तर त्या शिक्षणाचा उपयोग होतो, आणि जर वेगळाच जॉब करावा लागला तर माणसाला नैराश्य येऊ शकतं. आणि जो अशा परिस्थितीत पण नैराश्य न येऊ देता जिथे आहे तिथे आनंद निर्माण करून जगतो तो जरा वेगळाच असतो. अर्थात ही जी वाक्य शेवटची ती मी माझ्याविषयी बोलतोय, कारण ज्या व्यक्तीविषयी मी आत्ता बोलणार आहे त्याच्या आणि माझ्या शिक्षणामध्ये थोडंसं साम्य आहे. केमिस्ट्री या विषयातला तो प्रावीण्य मिळवलेला व्यक्ती आणि माझाही तोच विषय घेऊन ग्रॅज्युएशन झालेलं. परंतु तो लकी ठरला, त्याला जे शिकला तिथे जॉब मिळाला. मी जे शिकलो त्याचा माझ्या जॉबमध्ये यत्किंचितही उपयोग नव्हता. म्हणजे मला कुठेही आयुष्यात आत्तापर्यंत बेन्झिनचे डबल बॉन्ड आणि हॅलोजन डेरिव्हेटिव्ज कधीही उपयोगी पडले नाही. आता अर्थात त्या शिक्षणाची कधी मी खंत नाही बाळगली. जे शिकलो ते शिकलो, तेव्हाही मन लावून शिकलो आणि नंतर जी काही नोकरी केली तीही मन लावून केली. म्हणजे शिकलो एक, नोकरी दुसरी केली आणि आज रमलोय तिसऱ्या क्षेत्रात. असं काहीसं हे मानवी जीवन वळणवळणं घेत गेलं आहे आणि सध्या एक यूट्यूबर म्हणून विसावलेलं आयुष्य मी जगतोय. असो, या शर्मांचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय की त्यांना एकदम प्रकर्षाने एक आठवण झाली, ज्या कंपनीत ते कार्यरत होते, कामाला होते, त्या कंपनीमध्ये हायपर ॲसिडिटी असलेले त्यांचे एक 2-3 मित्र होते.
ओघाओघानेच कामाचा सेक्शन लांब लांब असल्यामुळं काही रोज कामाच्या तासांमध्ये भेट व्हायची नाही, पण कधीतरी जाता येता भेट होणं, चेहरे ओळख, कंपनी एकच, त्यामुळं मग कधीतरी सुट्टीला भेटणं महिन्यातनं एखाद्या दिवशी वगैरे, असं त्यांची ती मैत्री होती. या मैत्रीचा धागा पकडून जेव्हा त्यांना कळलं की यातील दोन मित्रांना हायपर ॲसिडिटी आहे, आम्लपित्ताचा अतिशय त्रास होणं. आता हा त्रास जे लोक भोगतात त्यांना याचं दुःख माहीत असतं की तो किती मोठ्या प्रमाणात त्रास होतो आणि माणूस किती बेचैन असतो. त्यामुळं ज्याचे त्याला माहिती असं जे म्हणतो आपण, त्या उक्तीप्रमाणे या दोन मित्रांना माहिती होतं की आपल्याला काय त्रास होतो. बोलता बोलता सहज त्यांनी या त्यांच्या केमिस्ट्रीमध्ये पारंगत असलेला रसायनशास्त्रातला उच्च पदवीधारक आपला मित्र आहे, त्याच्या पुढं हा विषय झाला आणि तळमळीने या माणसाने त्यांना इलाज सांगितले. अर्थात ते जेलुसिल घ्यायचे, रेंटॅक टॅबलेट घ्यायचे, तात्पुरतं त्यांना त्या त्या वेळेपुरतं बरं वाटायचं. रात्री झोपताना जेलुसिल घ्यायचे, ॲसिडिटीचा थोडा त्रास सकाळी उठल्यावर कमी व्हायचा. नंतर नंतर ही औषधंसुद्धा परिणाम करेनाशी झाली. अर्थात असं होतच नंतर. ज्या पद्धतीने उंदरांच्या औषधाच्या गोळ्या पूर्वी ज्या पद्धतीने होत्या त्याच गोळ्या जर आज टाकल्या तर उंदीरसुद्धा मरत नाही, इतकी ते येणाऱ्या जनरेशनला स्ट्रॉंग बनवतात. हे आपण बघितलेलं आहे. कधी कधी DDT powder टाकून पण मुंग्या जात नाहीत. हे का घडतं? कारण नंतरची वंशावळ ही त्याला प्रतिकार करण्याच्या इतकी सक्षम बनलेली असते. अशाच पद्धतीने त्या मित्रांना काहीही तोडगा सापडत नव्हता आणि मग हा रसायनशास्त्रातला पारंगत आपला मित्र त्याने ॲडवाईस दिला, अरे डाळिंबाचा रस घ्या, पहा तुम्हाला बरं वाटेल. असे त्यांनी एक दोन इलाज आणि या ॲसिडिटी कमी होण्यासाठी कोणती योगासनं करायची हे त्यांना कंपनीच्या इंटरवलमध्ये एका मोकळ्या अशा जागेत ती योगासनं पण करून दाखवली, त्यांच्याकडनं करवून घेतली, त्यांची प्रॅक्टिस घेतली, जेणेकरून या योगासनांमध्ये हे दोन मित्र माझे एक्सपर्ट झाले तर त्यांच्या बॉडीला नक्की शरीराला काहीतरी फायदा होईल आणि हे आम्लपित्ताच्या त्रासापासून कायमचे मुक्त होतील, चांगलं जीवन जगू शकतील. कारण आम्लपित्त असणाऱ्या माणसाला रात्रीचं जागरण चालत नाही, मनशांती लागते, मानसिक त्रास कोणताही चालत नाही, कोणतंही तेलकट तिखट खाल्लं की त्यांना त्रास सुरू होतो. म्हणजे मनसोक्त जगणं हे त्यांचं पूर्णपणे संपून जातं. असा हा ॲसिडिटीचा आजार. मग या आजारातनं आपल्या मित्राच्या सल्ल्याप्रमाणे वागत वागत ते दोन मित्र कसे ॲसिडिटी मुक्त झाले हे यांनी डोळ्यांनी पाहिलं होतं एक वर्षभरात.
अर्थातच याची प्रकर्षाने जेव्हा आठवण झाली तेव्हा त्यांना एक गोष्ट क्लिक झाली की समाजामध्ये असे कितीतरी असतील ना ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, आम्लपित्ताचा त्रास आहे, पण त्यांना इलाज होत नाही आहे. चला मग आपण एक काम करू, सेवाभावी प्रवृत्तीने जो भेटेल त्याला शर्मा ती योगासनं सांगायचा, प्रसंगी मौका असेल, वेळ असेल आणि जागा असेल त्या ठिकाणी योगासनं करून दाखवायला लागला आणि ॲसिडिटीवरचे त्याला जे माहीत होते ते घरगुती इलाज सांगू लागला. डाळिंबाचा रस पिणं हे रिकमेंडेशन त्याचं टॉपला असायचं. बाकी जेलुसिल वगैरे सगळं बंद करा आणि या गोष्टी सुरू करून योगासनं करा. त्यामुळं शरीरामध्ये आपोआप अशी काही ऊर्जा उत्पन्न होते की तुमचा आम्लपित्ताचा त्रास हळूहळू कमी होऊ लागतो. या रोगावर मात करता येते केवळ घरगुती इलाजाने आणि योगासनांनी. हे त्याला जेव्हा समजलं आणि लोकांकडनं रिस्पॉन्स जेव्हा मिळायला लागला तेव्हा त्याला एक सवय लागली. जिथे जिथे म्हणून नवीन ठिकाणी जाईल, नवीन माणूस दिसला की त्याला तो 10 मिनिटाचं ॲसिडिटीवरती लेक्चर द्यायला लागला. आता अर्थात हे सगळं असं त्याचं वागणं बघून त्याला लांबूनच लोकं ओळखू लागली आणि acidity man अशी त्याची ओळख निर्माण झाली. लोकं आपल्याला काय म्हणतात याच्याकडे त्यांनी कधीच महत्त्व दिलं नाही, कारण सगळ्या मान सन्मान आणि अपमानाच्या पलीकडं त्याचं आता वय पण पोचलेलं होतं आणि आयुष्यही तो तसा मजेत जगलेला होता. त्यामुळं फारसं त्याला कोणी काही चिडवतंय किंवा कोणी काही उपहासात्मकरित्या त्याचा acidity man म्हणून असा उल्लेख करतायत या गोष्टीचं त्याला काही देणं घेणं नव्हतं. त्याचं म्हणणं एकच आहे की मला जे नॉलेज आहे, माझ्या ज्ञानाचा उपयोग मी समाजातल्या अशा जे काही त्रासिक घटक आहेत, ॲसिडिटीमुळं त्रास सहन करणारी जी माणसं आहेत, अशा माणसांना जर माझ्या ज्ञानाचा उपयोग होत असेल आणि त्याच्यातनं जर एक 50-100 माणसं बरी होणार असतील तर तो आनंद मला नक्कीच खूप आनंद देऊन जाईल. या गोष्टीचा पाठपुरावा करत हा शर्मा आज जिथे जाईल तिथे या ॲसिडिटीवरती लेक्चर देत असतो. तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास कशा पद्धतीने टाळता येतो असं तो सांगत सांगत रात्री जागरण करू नका, कोणतंही टेन्शन घेऊ नका, जास्त तिखट जास्त तेलकट असे स्वयंपाक बनवू नका घरामध्ये, जेणेकरून घरातल्या परिवारातल्या प्रत्येक माणसाचं आरोग्य सदृढ राहील, कोणालाही ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. याच्याकडे तुम्ही स्वतःही लक्ष राहा आणि सगळ्यांसाठी पण लक्ष द्या. आणि अर्थातच तुम्हाला जर काही पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले माझ्या सांगण्यानंतर तर तुम्ही अजून एक चार चौघांना सांगण्याचा प्रयत्न करा, सांगायला सुरुवात करा. असं सांगत हा शर्मा त्याचं उर्वरित हे 65 वर्षानंतरचं सिनियर सिटीजनचं आयुष्य मोठ्या आनंदामध्ये जगतोय आणि मस्त भटकतोय, इकडे तिकडे जात ॲसिडिटी कशी घालवावी याविषयी तो मस्त प्रचार करत, आनंद वाटत आणि आनंद मिळवत जगावं कसं याचा एक वस्तुपाठ देत मस्तपैकी आनंदात जगतोय. चला, या शर्मा याच्यामध्ये हे जे झपाटलेलंपण आहे की कधी काळी त्याच्या मित्रांना ॲसिडिटीचा त्रास होता, तो त्यांनी घालवला त्याच्या सल्ल्याने आणि म्हणूनच आपण हे कार्य करू शकतो ही ठिणगी मनात पेटली आणि मग त्याच सेवावृत्तीला त्यांनी थोडंसं वरती आणलं आणि जीवनाचा अविभाज्य भाग बनवत acidity man असा एक स्वतःला सिम्बॉल चिटकून घेत मस्तपैकी हसत खेळत आणि लोकांना ज्ञानाचे कण वाटत जगतोय. त्यांच्या या जगण्याला, त्यांच्या या झपाटलेलेपणाला कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा मनपूर्वक सलाम, प्रणाम, सॅल्यूट.